कसं काय मंडळी, हाय का बरं? काय चाललंय माझ्या सखी आणि सख्यानो? आईला तुम्ही वातावरण बघताय का? कसलं जबरदस्त वातावरण झालं. आवर दुपारचे तीन वाजले आणि चारी बाजून ना इंद्रदेव खुश झाले, ढग भरून आले ढग, आणि कसली हवा सुटले. हवेचा आवाज ऐकला का? नुसतं भुरभुर भुर हवा सुटलेली आणि कसली थंडगार हवा सुटलेली. नाही तुमचं नाही घेत, आभाळ घेते. सखी काकी आहेत ना, म्हणजे पाच नंबरच्या, म्हणजे चुलत सासू, टकुऱ्यावर शिनकुटं घेऊन चाललेल्या, त्यांच्या आवरावर चाललेली. आणि मला विचारते, तू माझी व्हिडिओ घेते का? अहो नुसती धावपळ, नुसता रडा. आणि मला एवढं म्हणत ना गुदगुल्या झालेलं ना, कारण का मी वर्षातला पहिला पाऊस बघणार होते. गावाला आले आणि मी वाटच बघत होते कधी पाऊस पडतोय आणि मी कधी भिजते. आणि इकडं आमच्या आबा गवत गोळा कर, हे गोळा कर, सगळ्यांची तारंबळा, कोण शिनकुटं जमा करते, कोण लाकडं जमा करते, अख्खी वाडीची नुसती धावपळ चाललेली. आणि मला ना मला काम सांगितलं, जा शिनकुटं भरून आण जा, म्हणून मी शिनकुटं भरायला आलो. बघतोय तर टिचभर कागद दिलाय आणि शिनकुटं हो म्हणून त्या बाकड्यावर पसरलेली होती. अहो ते खालनं भिजू नये एक नाही म्हणून अशी दगडं ठेवलेली आणि असं चारी बाजूनं लाकडं आणि फळ्या बिळ्या ठेवून आहे ना त्याच्यावर लाकडं, म्हणजे असं सुकवायला. आणि रोज म्हणजे ना रात्रभर जे शेण पडल का नाही ते माले आहे ना आमची अशी चगळावर थापते, आपण कसं भाकऱ्या थापतो तसं चगळावर थापायच्या आणि ना ते लगेच पलटी नाही करायच्या, दुसऱ्या दिवशी उन्हानं कडक होतील का नाही तेव्हा पलटी करायच्या आणि पूर्ण सुकल्यावर ह्या बाकड्यावर टाकायच्या, असं होतं. अहो पण तो टिचगर का कागदामध्ये ना ते बसतच नव्हते शिनकुटं, माझं डोकं फिरलं, इकडनं पळ तिकडनं पळ, करू का तरी काय. मग एक आयडिया लावली, घरातनं आणली ठ-, ठिकी, म्हणलं आता घरीच नेलं पाहिजे, नाही तर संध्याकाळची चूल पेटायची नाही. मग मदतीला बोलवलं आमच्या गण्याला. गण्या नुसता धांदरट मिळाला, काय मदत
बाजूला काय
आणि ते झाकून ठेवूया.
करतोय, नुसता काम वाढवतोय.
एकच ठीक होतं.
एकच.
हा ते तिकडे पकड.
अहो
हा ती शेण कुठे एका जागेवर पहिले ती झाकूया.
ती अहो काय दाखायची गरज नाही, आणतो मी.
कशात आणणार? हे कुठे ठेवायचं? हे कुठे? मग आणि इकडे आपण भरूया.
येतो मी दाखी.
पण ते की भरूया तरी. घे पटकन.
हा
घे घे घे.
हा, घ्या.
आ पाऊस पडायला लागला.
करा गोळा. तो पण आता काय बनवत
ए, मी पाऊस दाखवू का?
हा दा.
मला पाऊस दाखवायसारखी बार आपल्या बारक्या सासूला व्हिडिओ करायला सांगितला, पण ह्यो आमचा माकुडा काकुडा गड्या ऐकतोय माझं काय.
असं उभा कर जरा.
अहो मोठ्या माझ्या मोठ्या चुलत जावचं पोरगा आहे, नुसतं त्याची नु-, खोडकर स्वभाव जायना झालाय. बोलतोय मी एकटं करतो. अहो नुसतं टकोऱ्यावरनं पाऊस पडायला लागलाय, त्याला एकट्याला जमलं असतं का करायला? अर्धी ठिक्यात बसली आणि अर्धी अर्ध्यावर ते ताडपदरी टाकायची म्हणली तरी पण ते बसना झाले.
दाखा की, दाखा दाखा
चल उचल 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 उचल.
दाखा की.
कुठं नेणार उचलून तरी?
अहो उचलून नेऊ शकतोय आपण कसं पण.
आ
ना चल टाक इकडं.
थांबा, याच्यात टाकूया. टाका.
आता एकच ठिक होतं, दुसरं ठिकं घा आणायला घरात गेलो असतो ना पावसानं पाकच भिजले असते, म्हणून त्या ताडपदरीवर आम्ही दोघांनी गोळा करायची ठरवली आणि ताडपदरी उचलून पळवायला न्यायची, तर थ्याम पडायला लागलं ना राव.
वा, कोणतरी आहे, वाईट वाटणार नाही आता. कोणतरी आहे माझ्या भाषेवर.
हा चल होतो नाही वेळ हे अगोदर.
ए, मी बंद करू का?
हा बंद कर.
चला चला, तिकडे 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 आहे. जरा इकडे इकडे जा.
पडू दे,
लहान आहे
पडू दे हो.
अहो, कसली गंमत आहे ती. एक तर नुसती तारंबळा उडाले उडालेली आणि एवढ्या मी एवढ्या वर्षामध्ये मी कधीच एवढी खुश झाली नव्हती तेवढी मी आज खुश झालेली. नुसती पळापळ, नुसती पळापळ, इकडं पळ तिकडं पळ, ते आण आणि हे आण.
काकीची गडबडच गडबड चालली.
अहो काय सांगू, किती लहान पोरांगत मजा करत होती असं मला वाटत होतं.
लहान आहे का?
अरे मालकीन तर इथंच राहिली.
ते का किती का किती का? अजून बी पोरं नाही. नाही नाही, हे ना पोळ्यावर वतलं आलाय का नाही? काय करायचं? हे बघ व्हिडिओ कॉल.
एवढ्या आयुष्याची मी कधीच मज्जा घेतली नव्हती. त्यात वातावरण एवढं चांगलं थंडगार झालेलं आणि ज्या ठिक्यात भरलेलं ते ठिकं खालनं फाटायला लागलेलं. म्हणजे काय चाललंय काय, कुणाचं कुणाला काही कळलं झालंय. असली मज्जा. एवढं मला वजन उचलत नव्हतं आणि गण्याने एक खांद्यावरनं पळवलं आणि एक भाऊने उचलवलं. आणि शेवटी ना पावसाची झुळूक आली म्हणजे आली आणि वातावरण एवढं सुगंधित, मातीचा वास, असं वाटत होतं मुठीत माती घ्यावी आणि पटापट पटापट खावी, एवढा भारी वास सुटलेला. थंडगार वातावरण, नाचावं, बागडावं, खेळावं, चिखलात असं उड्या माराव्या असं वाटायला लागलेलं. आणि ग- आपली तुळशी अंगण बिंगण असं शिंपडल्यासारखं, म्हणजे सुगंध पहिल्या वा पावसाचा आणि मातीच्या वासाचा सुगंध म्हणजे काय, असं ना स्वर्गातलं सुख भेटल्यासारखं.
पडला फायनली. घाण पाणी.
मी तुम्हाला स्प बोलते ना, शब्दात स्पष्ट नाही करू शकत की आज मी किती खुश होते. आपला दक्षू पण बघा किती एन्जॉय करताय. मग मंडळी, तुमच्या गावाला पाऊस पडला का नाही? तुम्हाला पावसाळ्यातली कुठलीही गोष्ट सगळ्यात जास्त आवडते? मला तर मातीचा वास जबरदस्त आवडतो.